ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी एका बाजूला घडत असताना तिकडे एक महत्त्वाची भेट होतीये, ते म्हणजे लीलावती रुग्णालयात उपचार घेत असलेल्या sanjay raut यांच्या भेटीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar आणि त्याचबरोबर Supriya Sule या लीलावतीमध्ये पोहोचल्याचं आपल्याला कळतंय, त्यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. खरं तर काल दुपारी अचानक sanjay raut यांच्या छातीत दुखायला लागलं, त्यांना त्रास होऊ लागला, त्यानंतर त्यांना लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि त्यांच्यावर लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, त्यांना सध्या ॲडमिट करण्यात आलेला आहे आणि जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी त्यांच्यावर झाल्याचं कळतंय. पण आता त्यांची जी तब्येत आहे ती स्थिर आहे. sanjay raut तिथून बसून सुद्धा ट्विट करतायत आणि त्यांना आशा आहे जे युद्ध त्यांनी छेडलेलं आहे त्या युद्धात त्यांना यश मिळेल. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, या सगळ्या सत्ता समीकरणामध्ये, या सगळ्या पेचामध्ये, या राजकीय युद्धामध्ये अगदी सेंटर पॉइंटला येऊन लढणारे योद्धे म्हणून sanjay raut यांना आपण बघितलं, ते घायाळ झालेले आहेत, पण आज Sharad Pawar यांची ही भेट महत्त्वाची आहे.
नक्कीच Sharad Pawar आणि Supriya Sule हे जे आहेत ते sanjay raut यांना भेटायला गेलेले आहेत, कारण काल ज्या पद्धतीने छातीत दुखू लागल्यामुळे sanjay raut यांना लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्यांच्यावर एन्जिओग्राफी करण्यात आलेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये कुठेतरी कामाचा ताण आणि एकूण ह्या सगळ्या परिस्थितीचा परिणाम नक्कीच झालेला आहे. आज Sharad पवारांची भेट या ठिकाणी sanjay raut यांच्यासोबत होते. काल जी घडामोड झाली, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की राजभवनाला शिवसेनेचे सर्व नेते गेले आणि त्या ठिकाणी वेळ दिला गेला नाही. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर आज Sharad पवारांची भेट जी आहे ती sanjay raut यांच्याबरोबर अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण पुढे सत्तेची समीकरणं काय असतील, काँग्रेसची भूमिका काय असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या sanjay raut यांच्यामार्फत कदाचित या ठिकाणी चर्चा केली जाऊ शकते, हे देखील महत्त्वाचं होणार आहे.
नक्कीच, पण sanjay raut यांची तब्येत आता कशी आहे?
त्यांची तब्येत डॉक्टरांनी देखील सांगितलं आहे की त्यांची प्रकृती आता स्थिर आहे आणि आज आपण जर पाहिलं तर sanjay raut यांनी ट्वीट देखील केलेलं आहे. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर कुठेतरी त्यांची तब्येत जी आहे ती स्थिर आहे आणि डॉक्टरांनी परवा सांगितल्याप्रमाणे काल काल सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी sanjay raut यांना आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी या ठिकाणी डिस्चार्ज केला जाईल हे सुद्धा कळत आहे.
धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा लीलावती रुग्णालयामध्ये आता Sharad Pawar आणि Supriya Sule पोहोचलेले आहेत sanjay raut यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आणि सो राजकीय पेच अजून सुटलेला नाहीये, कदाचित त्या संदर्भात सुद्धा तिथं चर्चा होऊ शकते, त्याच्याबद्दल आपल्याला काही अधिकृत माहिती नाहीये. आपण बघतोय की जी परिस्थिती आता आहे त्या परिस्थितीनुसार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवी संधी जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेली आहे आणि आता काँग्रेस सोबत काँग्रेसला महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे की आता त्यांना शिवसेनेसोबत जाण्याबद्दल त्यांनी काल निर्णय घेतला नव्हता, शिवसेनेची संधी हुकली. आता राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यपालांनी बोलवलेला आहे, सत्ता स्थापनेचा दावा आज त्यांना करायचा, त्यांच्यासाठी काउंटडाऊन आता सुरू झालंय. घड्याळाचा काटा आता पुढे पुढे सरकत चाललेला आहे आणि आता जो काळ उरलेला आहे त्या काळामध्ये हे पुन्हा सत्तेचे सगळी समीकरणं जुळून येतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कालपर्यंत हे नेते सांगत होते आम्हाला वेळ वाढवून द्या, खरं तर वेळ आता तशा अर्थानं मिळालेला आहे वाढवून, पण स्टेअरिंग बदललेलं आहे, स्टेअरिंगवरचा माणूस बदललेला आहे, समीकरण बदललेलं आहे आणि आता पॉवर गेममध्ये प्रत्येकाची ताकद जी आहे ती ताकद प्रत्येक जण आजमावून बघतोय, जोखून बघतोय. आणि याच परिस्थितीमध्ये आता काँग्रेस ज्यांनी काल निर्णय घेतला नव्हता ते आज निर्णय काय घेतात, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्यमंत्री होणार का, शिवसेनेचा मुख्यमंत्री होणार का, काँग्रेसची भूमिका नेमकी काय असणार, सरकारला बाहेरून पाठिंबा देणार की सरकारमध्ये जाणार. आता जी परिस्थिती काल निर्माण झाली, शिवसेनेवर नामुष्कीची वेळ आली, ती नेमकी कुणामुळे आली, कोणी शिवसेनेचा गेम केला, राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका नेमकी काय होती, त्याच्यामध्ये Sharad Pawar निर्णायक ठरले का, हे शरद पवारांची एक पवार नीती होती का, असे कित्येक प्रश्न कालच्या दिवसभरातल्या सगळ्या राजकारणानं महाराष्ट्राच्या समोर पुढे वाढून ठेवलेले आहेत. पण महाराष्ट्रातल्या जनतेला प्रश्न हा पडलेला आहे की आज पुन्हा सत्तेचा जो नवा खेळ सुरू झालेला आहे त्यातून तरी या महाराष्ट्राला काही नवं हाती मिळणार आहे का, महाराष्ट्राला नवं सरकार मिळणार आहे का, आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जी संधी मिळालेली आहे त्या संधीचं सोनं करण्यासाठी शिवसेना आणि काँग्रेस त्यांना साथ देणार आहेत का. काल शिवसेनेच्या हातामध्ये जो वेळ होता त्या वेळेत त्यांना ती वेळ साधता आली नाही. खरं तर निवडणुकीच्या पासून ते सांगत होते हीच ती वेळ आणि त्याच वेळ साधण्यासाठी म्हणून तीच वेळ साधण्यासाठी शिवसेनेनं भाजपसोबतचा काडीमोड घेतला, एनडीएतून बाहेर पडले, आपले एकमेव मंत्री आहेत त्यांना सुद्धा राजीनामा द्यायला त्यांनी लावलं. भाजपसोबतचा काडीमोड काँग्रेस राष्ट्रवादीनं शिवसेनेला घ्यायला लावला आणि पुन्हा त्यांना टांगणीवर लावलं. शेवटच्या क्षणापर्यंत ती वेळ साधता आली नाही शिवसेनेला, हिरमुसलेले नेते पुन्हा परत आले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यपालांनी बोलवलं, चोवीस तासामध्ये त्यांना आता वेळ मिळालेला आहे, शेवटचे काही तास त्यांच्याकडे उरलेले आहेत आणि भेटीगाठींचा बैठकांचा सिलसिला सुरू आहे. या सगळ्या मंथनातून सत्तेचा अमृत कुणाच्या तोंडात पडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण आता जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीबद्दल Sharad Pawar, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे आपण ऐकूयात.
काँग्रेस अध्यक्षांची
तेव्हा आता स्टेअरिंग Sharad Pawar यांच्या हातात गेलेलं आहे आणि मॅजिक फिगर जुळली की पुन्हा सत्तेवर येऊ शकतो हे अजित पवार सांगतायत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला आता सत्ता स्थापन करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाची पावलं उचलावी लागणार आहेत, पण जरा सबुरीनं घ्या असं सुद्धा अजित पवार सांगतायत. शिवसेना पहिल्यांदाच आमच्या सोबत सत्तेत सहभागी होतीये. कॉमन मिनिमम प्रोग्राम जो आहे तो आम्हाला करावा लागेल. त्यांच्यासोबत सरकार स्थापन करणं इतकं सोपं नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकमेकांचे मित्र आहेत, त्यांच्यासोबत सरकार चालवण्याचा आम्हाला अनुभव आहे, पण शिवसेना आमच्यासाठी नवीन आहे. प्रत्येक ठिकाणी आम्हाला उत्तरं द्यावी लागणार आहेत असं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यपालांनी आज संधी जरी दिलेली असली तरी अनेक प्रश्न असे आहेत ज्या प्रश्नांची उकल केल्यानंतरच, शिवसेनेची भूमिका ठरल्यानंतरच राष्ट्रवादीच्या सत्तेचा फैसला होणार आहे. काल चित्र अगदी उलट होतं. शिवसेनेची सत्ता महाराष्ट्रात येणार का या प्रश्नाचं उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या हातात होतं. आज राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार का याचा फैसला मातोश्रीवर होणार आहे. मातोश्री निर्णय काय देते, शिवसेनेच्या हातात आता चाव्या आलेल्या आहेत. एकूणच महाराष्ट्राचं राजकारण हे पुन्हा थ्री सिक्स्टी डिग्री फिरलंय आणि जी परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे आपण ऐकूयात.
आम्ही एकटं काही करू शकत नाही. जर उद्याच्याला सरकार स्थापन करायचं म्हटलं तर काँग्रेसची चर्चा केल्याशिवाय पुढचा कुठलाही निर्णय आम्हाला घेता येत नाही. ज्यावेळेस आमच्याबरोबर काँग्रेस येईल आणि आम्ही एकत्र मिळून निर्णय घेऊ तरच ह्याच्यातनं काहीतरी मार्ग निघू शकतो. कुठल्याही बाबतीमध्ये राष्ट्रवाद राष्ट्रपती राजवट आली किंवा गेली तरी ज्यावेळेस आमचा एकशे पंचेचाळीसच्या पुढचा मॅजिक फिगर तयार होती त्यावेळेस सगळ्या गोष्टी सुलभतेने होतात. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पुढं जर आम्हाला सगळ्यांना मिळून, तिघांना मिळून सरकार स्थापन करायचं म्हटलं तर काँग्रेस पण महत्त्वाचा पक्ष आहे, आम्ही पण महत्त्वाचे आहे, शिवसेना पण महत्त्वाची आहे. शिवसेना बरोबर कधीच काँग्रेसनी किंवा राष्ट्रवादीनी कुठलं सरकार चालवलेलं नाहीये. म्हणजे शिवसेनेची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत जर तो विचार करायचा म्हटलं तर अनेक प्रश्न आहेत. त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आता लोकांना पण आम्हाला द्यावी लागतील ना. उद्या लोक पण आम्हाला प्रश्न विचारतील, पत्रकार या नात्याने तुम्ही पण काही प्रश्न विचाराल, आमचे मतदार पण आम्हाला प्रश्न विचारतील. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार केलेला आहे. पण आम्ही एकट्या राष्ट्रवादीने विचार करून चालणार नाही, त्याच्याकरता काँग्रेसशी पण बोलावं लागणार आहे.
प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, अजित पवार यांच्या त्या पत्रकार परिषदेमध्ये एक वाक्य खूप महत्त्वाचं आहे, कमी वेळात आमदारांची जुळवाजुळव करणं, त्यांच्या सह्या मिळवणं हे अवघड आहे असं अजित पवार म्हणाले. आपण ऐकलं, याचा अर्थ काय घ्यायचा?
नक्कीच विलास, याचा अर्थ स्पष्टपणे असा आहे की आज देखील कुठलाही महत्त्वाचा निर्णय जो आहे तो होणार नाही आणि राज्यपालांना भेटल्यानंतर जे समर्थनाचे पत्र आहे ते देखील राष्ट्रवादी काँग्रेसला आज देता येणार नाहीये. कारण आता थोड्या वेळापूर्वीच अजित पवार यांनी स्पष्ट केलं की आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी असताना देखील एवढे वर्ष सत्ता चालवली आहे आणि आमचं जे ट्युनिंग आहे सत्ते संदर्भातलं आणि वाटपा संदर्भातलं जे ट्युनिंग आहे किंवा त्याचबरोबर विचारसरणीचं जे बांधिलकी आहे, या सगळ्या गोष्टी जनतेला माहिती आहे. आम्ही आघाडी करून लढलोय, पण आता आमच्यासोबत शिवसेना येते आहे. शिवसेनेसोबत शिवसेनेसोबत काय वाटाघाटी करायच्या आहेत, संपूर्ण आयडिओलॉजी काय उत्तर द्यायची आहेत, पुढे प्रशासन कसं चालवायचं आहे, या सर्व संदर्भामध्ये जी चर्चा आहे ती या ठिकाणी करावी लागणार आहे आणि आम्हाला सत्ता स्थापन करण्याची घाई नाही. त्यामुळे कुठेतरी समजा राष्ट्रपती राजवट लागू झाली तरी देखील ज्या दिवशी आमचा मॅजिक फिगर या ठिकाणी येईल त्या दिवशी राज्यपालांकडे जाऊन सत्ता स्थापनेचा दावा करता येऊ शकतो. पण या सगळ्या वाटाघाटी ज्या आहेत त्या पूर्णपणे या ठिकाणी झाल्या पाहिजे. ही भूमिका जी आहे ती राष्ट्रवादीची आहे. म्हणजेच कुठेतरी आज देखील या संपूर्ण चर्चा होईल का यावर साशंकता आहे.
पण दिल्लीतून या संदर्भात आज निर्णय होऊ शकतो, कारण जे दिल्लीला भीती होती की शिवसेनेसोबत आपण गेलो तर देशभरात आपल्याला उत्तर द्यावं लागेल कदाचित, त्यामुळे त्यांनी ऐनवेळी हे टाळलं असं अशी सुद्धा एक चर्चा आहे. मग अशा वेळी राष्ट्रवादी काँग्रेस सोबत त्यांनी सरकार चालवलेलं आहे, काँग्रेसने, त्यांना त्यांची आयडिओलॉजी सुद्धा सारखी आहे. अशा वेळी मग काँग्रेस इतका वेळकाढूपणा का करतंय? काँग्रेसच्या मनात नेमकं काय?
विलास, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा सत्ता स्थापनेविषयीचा कुठलाही वाद या ठिकाणी नाही, कारण दोन्ही पक्षांनी यापूर्वी देखील सत्ता चालवलेली आहे. संघर्ष फक्त एवढाच आहे की दोन्ही पक्षांच्या मध्ये आता तिसरा जो पक्ष आला आहे तो म्हणजे शिवसेना. त्या पक्षासोबत जायचं असेल तर कशा पद्धतीने पाठिंबा द्यावा, कुठली भूमिका घ्यावी, केंद्राचं राजकारण करताना काय भूमिका या ठिकाणी मांडता येऊ शकते, राज्यात पुढे सर्व मोठ्या महानगरपालिका, पाच मोठ्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्यानंतर राज्यामध्ये जिल्हा परिषदांच्या निवडणुका एका वर्षावर येऊन ठेपतील. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर कुठेतरी या सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं दोन्ही पक्षांना म्हणण्यापेक्षा तिन्ही पक्षांना या ठिकाणी द्यायची आहेत. या सगळ्या जर गोष्टी झाल्या तर निश्चितच या ठिकाणी वेळ लागू शकतो.
हा हा
आणि काँग्रेसने जी भूमिका या ठिकाणी घेतली आहे, कारण परवा देखील काँग्रेसने वेळोवेळी या ठिकाणी सांगितलंय की राष्ट्रवादी सोबत जाण्याविषयीचा प्रश्न नाही, पण आयडिओलॉजिकल शिवसेनेसोबत जाण्याचा जो विषय आहे त्या संदर्भातली भूमिका ही काँग्रेसने स्पष्ट केली नव्हती.
हा
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की गेल्या काही दिवसांपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे देखील साशंकता होती की शिवसेना ही एनडीए मधून बाहेर पडेल का, याविषयी त्यांच्या मनात देखील शंका असल्यानं कुठलाही पुढे निर्णय घेण्यापूर्वी आधी शिवसेना एनडीएतून बाहेर पडल्यानंतर पुढे चर्चा करावी, हा जो सगळा विचार करण्याचा वेळ आहे त्यामध्ये कदाचित पुढची भूमिका जी आहे ती दोन्ही पक्षांची ठरली नसावी असं यावरनं स्पष्ट दिसतंय.
हम्म हम्म प्रफुल्ल, गेली अनेक वर्ष तुम्ही राजकीय पत्रकारिता करताय, काँग्रेसला तुम्ही जवळून बघितलेलं आहे. काँग्रेसनं अजूनपर्यंत सतरा दिवस झाले निकाल लागून अजून गटनेता निवडलेला नाही अशी माहिती आपल्यापर्यंत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये थंडा करके खावची जी भूमिका काँग्रेसची कायम असते, जर गटनेता ते निवडत नसतील तर आज काही तासामध्ये ती भूमिका जाहीर करून सरकारमध्ये सामील होतील असं वाटतंय?
आज आज जे विषय आहे अजित पवारांनी देखील स्पष्ट केला आहे की आज देखील कुठलीही भूमिका जी आहे ती स्पष्ट होणार नाही, कारण आम्ही आधी बैठक करू, आमच्या बैठकीमध्ये जो निर्णय होईल तो काँग्रेसला कळवला जाईल आणि काँग्रेसच्या हायकमांडने या ठिकाणी फक्त त्यांचे प्रतिनिधी पाठवण्याची देखील आवश्यकता नाही, त्यांनी फक्त वरून निर्णय जो आहे तो फक्त आम्हाला कळवायचा आहे. पण एकूण सर्व जर आपण हे विधिमंडळाचं कामकाज पाहिलं तर नक्कीच काँग्रेस काँग्रेसचा जो प्रस्ताव आहे तो कोण या ठिकाणी देईल, कारण गटनेता जो आहे तो खऱ्या अर्थानं अधिकृतपणे या ठिकाणी प्रस्ताव देत असतो. नक्कीच काँग्रेसचा गटनेता या ठिकाणी नसताना तो प्रस्ताव जो आहे तो कोणामार्फत, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, कोणाकडे हा प्रस्ताव येईल हा देखील या ठिकाणी प्रश्न अजून प्रलंबित आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आज हा निर्णय होईल हे आता तरी शक्य वाटत नाहीये.
प्रफुल्ल, थोडंसं आपण मागे गेलो, काही दिवसांपूर्वीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया जर आपण ऐकल्या किंवा आपण आठवल्या तर ते स्पष्टपणे सांगायचे की शिवसेनेने निर्णय घ्यावा, शिवसेनेने निर्णय घ्यावा आणि त्यांनी एकदा भाजपसोबत केलं तर आमची तयारी आहे, आमची तयारी आहे. मग आज अशा परिस्थितीमध्ये खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसने या सगळ्या गोष्टींचा आधीच विचार केलेला नव्हता, त्यांच्यासाठी अनपेक्षित आहे जे काही घडतंय ते.
नक्कीच गेल्या आपण अनेक वर्षांपासून पाहतो आहे की शिवसेना आणि भाजपा ही युती जी आहे ती एकसंघ राहिली आहे. गेल्या वेळी देखील निवडणुकीच्या काळामध्ये शिवसेना भाजप युतीचा काडीमोड होईल आणि ते वेगळे लढतील या संदर्भातल्या अनेक भूमिका या ठिकाणी व्यक्त केल्या जात होत्या, पण दोन्ही पक्ष हे एकत्रपणे निवडणुका लढले. लोकसभेला देखील अनेक मोठी टीका होऊन देखील लोकसभेला हे दोन्ही पक्ष एकत्र आले. या सगळ्या पार्श्वभूमी जर पाहिली तर कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी या संदर्भात साशंक होती की एवढ्या सगळ्या परिस्थितीमध्ये शिवसेना ही भाजपासोबत काडीमोड घेते का, याबद्दल दोघांच्याही मनात शंका असल्यामुळे थेट शेवटपर्यंतचा जो निर्णय आहे तो शिवसेनेबरोबर वाटाघाटी करायच्या का या संदर्भातली वेट अँड वॉचची भूमिका देखील राष्ट्रवादीची राहिली आहे. पण अचानक जेव्हा यांनी शिवसेनेचे केंद्रीय मंत्री मंत्र्यांनी राजीनामा दिला त्यानंतर खऱ्या अर्थानं शिवसे खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये जोरदार हालचाली आपल्याला पाहायला मिळत आहेत. बैठकांवर बैठकांचं सत्र जे आहे ते सुरू आहे. राष्ट्रवादीने जर आपण काल पाहिलं, राष्ट्रवादीच्या सगळ्या सगळे नेते जे आहेत ते
म्हणत होते की आम्ही काँग्रेसच्या एकूण सगळ्या परिस्थितीची वाट बघतोय, काँग्रेस आम्हाला काय निर्णय देतोय त्याची आम्ही वाट बघतोय, कारण आम्ही जरी शिवसेनेला पाठिंबा दिला तर एकत्रपणे आम्हाला सत्तेचं जे गणित आहे ते जुळत नाहीये, त्यामुळे कुठेतरी काँग्रेसची भूमिका महत्वाची आहे.
हां हां
त्यांनी कळवता कळवल्यानंतर आम्ही थेट शिवसेनेला पाठिंबा देऊन सरकार स्थापन करू शकतो, ही भूमिका काल राष्ट्रवादीची होती. या सगळ्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर कुठेतरी हीच ही जी वेळ आहे ती काँग्रेसला समजवण्यासाठी राष्ट्रवादीने जर खर्ची घातली असती किंवा राष्ट्रवादीने काँग्रेसचं मन वळवलं असतं तर काल शिवसेना जेव्हा राजभवनला गेली, शिवसेनेचे नेते जेव्हा राजभवनला गेले त्यावेळी दोन्ही पक्षांचं पत्र हे देता आलं असतं.
हां
पण नक्कीच कुठेतरी काँग्रेस बरोबर जी बोलणी करायची होती ती बोलणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची होऊ शकली नाही, हे मात्र या ठिकाणी म्हणता येईल.
नक्कीच प्रफुल्ल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि जो पेच निर्माण झालेला आहे त्या पेचातून महाराष्ट्राची कशी सुटका होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परत येतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.
खेळणी.